असं म्हणतात, मनात जिद्द असेल तर अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करता येते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये दोन्ही हात नसलेला तरुण थेट बाईक चालवताना दिसतोय. तुम्हाला वाटेल, हे कसं शक्य आहे? हाताचा वापर नाही करता बाईक कशी चालवता येते? पण या तरुणाने हे करून दाखवले आहे. या तरुणाने अनोखा जुगाड केला आहे. या जुगाडच्या मदतीने तो बाईक चालवताना दिसेल. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. काही मजेशीर असतात तर काही थक्क करणारे असतात. काही व्हिडिओ प्रेरणादायी असतात. असाच हा प्रेरणादायी व्हिडिओ पाहून तुम्हाला वाटेल की जगात अशक्य काहीच नाही. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की दोन्ही हात नसलेला तरुण बाईकवर बसतो आणि बाईकच्या हँडलवर जाड तार गुंडाळतो आणि त्याच्या हाताचे कोप्स सेल असे दोन्ही बाजून हँडल तयार करतो. पुढे या हँडलमध्ये हा तरुण त्याचे दोन्ही कोपर फसवतो. त्यानंतर तो डबल सीट नाही तर ट्रिपल सीट आणखी दोघांना बाईकवर घेऊन जातो. हात नसलेल्या तरुणाला ट्रिपल सीट बाईक चालवताना पाहून तुम्हीही अवाक व्हाल. काही लोकांना विश्वास बसणार नाही. व्हिडिओ पाहून तुम्हालाही वाटेल की या जगात अशक्य काहीच नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. बापू_जामीदार_शॉर्ट या इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.